नमस्कार, मी सचिन कांडगे, प्रभारी ओतूर पोलीस स्टेशन. जुन्नर तालुक्यातील वाढलेली सायबर फसवणूक टाळण्यासाठी जुन्नर तालुक्यातील सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी मी ज्याप्रमाणे सायबर शपथ घेत आहे त्याप्रमाणे सायबर शपथ घेऊन आपला सायबर क्राईम थांबवा व ही शपथ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून सहकार्य करा. शपथ चालू करत आहे. मी अशी शपथ घेतो की मी मोबाईलवर येणारे लिंक्स यावर कधीही क्लिक करणार नाही. माझा ओ टी पी कोणालाही सांगणार नाही. येणारे व्हिडिओ कॉल्स, फेसबुकवर व्हॉट्सअपवर येणारे व्हिडिओ कॉल्स, नकली लोन ॲप्स यापासून सावध राहून माझ्या सर्व मित्रपरिवाराला देखील यापासून परावृत्त करेन. आज केलेली अश चांगली सुरुवात माझ्या आयुष्याला समृद्ध बनवेल. जय हिंद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.